सम्यक न्यूज। सम्यक न्यूज।
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अरे या हेमंत पाटलाचं करायचं काय? या हेमंत पाटलाचं करायचं काय?
बसून बसून.
हो, मागे या की हे सगळे येत नाही तर.
या हेमंत पाटलाचं करायचं काय? या जातीवादी हेमंतचं करायचं काय?
चला बाहेर द्या इथे दोन.
बोला बोला. पावसाळी अधिवेशनामध्ये हा जातीवादी हेमंत पाटील यांनी दलित आणि आदिवासी समाजावर जे कार्यकर्ते असतात, जे समाजावर अन्याय अत्याचार होतो त्या विरोधामध्ये जे कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात त्या रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांना त्यांनी अर्बन नक्षलवादी घोषित केलं. हा का कुठला जज आहे का? याला पुन्हा पुन्हा असा अधिकार दिला की जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणत आहे. आज वसमतच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्याला चपला मारो जोडे मारो आंदोलन केलं, त्याचा पुतळा जाळला होता, पण प्रशासनानं तो पुतळा जप्त केलेला आहे. आम्ही आमच्या एवढे तीव्र आहेत. हा हेमंत पाटील जेव्हाही वसमतमध्ये येईल त्याच्या तोंडाला काळं लावून त्याची गाडी फोडण्यात येईल आणि हा भीमसैनिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेही महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
आता samyak newslive बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.